श्रीगोंदा येथे नुकतीच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई या राज्यस्तरीय पत्रकार संघटनेच्या तालुका कार्यकारिणीची निवड प्रक्रिया पार पडली. प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे, राज्य संघटक संजय भोकरे आणि राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे यांच्या सूचनेनुसार तसेच जिल्हाध्यक्ष दत्ता गाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड प्रक्रिया आयोजित करण्यात आली होती. यावेळी अमोल झेंडे यांची तालुका अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. सर्व उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतल्याने अमोल झेंडे यांची एकमताने निवड झाली. याचबरोबर नवीन कार्यकारिणी देखील निश्चित करण्यात आली. यात किशोर मचे इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रमुख, अनिल तुपे सचिव, नंदकुमार कुरुमकर व सचिन शिंदे उपाध्यक्ष, जावेद इनामदार कार्याध्यक्ष, श्रीरंग साळवे सल्लागार, धनेश गुगळे खजिनदार, सोहेल शेख शहर अध्यक्ष, नितीन रोही पत्रकार हल्ला समिती प्रमुख आणि शफीक हवालदार सोशल मीडिया प्रमुख यांचा समावेश आहे. या निवडीमध्ये जिल्हा उपाध्यक्षपदी माधव बनसोडे तर जिल्हा कार्यकारिणी सदस्य म्हणून राजेंद्र राऊत यांचीही निवड करण्यात आली. यावेळी अंकुश शिंदे, दादासाहेब सोनवणे, शकील शेख, अमर घोडके, प्रमोद आहेर, महादेव गावडे यांसह अनेक पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश ओहळ यांनी केले, तर नूतन अध्यक्ष अमोल झेंडे यांनी आभार मानले. या निवड प्रक्रियेमुळे तालुक्यात पत्रकारितेच्या संघटनेत नवीन नेतृत्व उदयास आले असून या नवीन कार्यकारिणीचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या श्रीगोंदा तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आलेली आहे. मी जिल्हाध्यक्ष दत्ता गाडगे आजची कार्यकारिणी या ठिकाणी घोषित केली. त्यामध्ये श्रीगोंदा तालुका अध्यक्षपदी अमोल डॉक्टर अमोल झेंडे यांची एकमुखी बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या प्रमुखपदी किशोर मचे यांची निवड करण्यात आलेली आहे. पत्रकार हल्ला विरोधी समिती नितीन रोही, सोशल मीडिया प्रमुख शफीक हवालदार आणि तालुका सचिवपदी अनिल तुपे, सल्लागारपदी श्रीरंग साळवे, शहराध्यक्षपदी सोहेल शेख आणि तालुका उपाध्यक्षपदी सचिन शिंदे, दुसरे तालुका उपाध्यक्ष नंदकुमार कुरुमकर सर. जिल्ह्यासाठी या ठिकाणी जिल्हा उपाध्यक्षपदी माधवराव बनसोडे यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे आणि जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी राजेंद्र राऊत यांना घेण्यात आलेले आहे. अशा पद्धतीची कार्यकारिणी या ठिकाणी निवडण्यात आलेली आहे आणि तालुक्यातील इतर विविध निवडी हे तालुका अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी जाहीर केले जातील. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची अशा पद्धतीने जी कार्यकारिणी निवड झालेली आहे, श्रीगोंदा तालुक्याची जी कार्यकारिणी निवड झालेली आहे ही प्रदेशाध्यक्ष माननीय गोविंद वाकडे साहेब, त्याचप्रमाणे राज्य संघटक संजय भोकरे, त्याचप्रमाणे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या सर्वांच्या आदेशानुसार ही श्रीगोंदा तालुक्याची कार्यकारिणी बिनविरोध निवडण्यात आलेली आहे आणि दरवर्षीची बिनविरोधची पर परंपरा या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्याने राखलेली आहे. जिल्ह्यामधील इतर तालुक्यांनी सुद्धा श्रीगोंद्याचा आदर्श घ्यावा असं मला वाटतं आणि या पद्धतीची निवड या ठिकाणी झाली. निश्चितपणे येणाऱ्या भविष्यकाळामध्ये श्रीगोंदा तालुक्याची जी कार्यकारिणी आहे, ही कार्यकारिणी या ठिकाणी डॉक्टर अमोल झेंडे यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून दाखवेल. मावळते जे माजी अध्यक्ष आहेत आपले माधव बनसोडे यांचेही कार्यकाल अतिशय उज्ज्वल या ठिकाणी गेलेला आहे. त्याच पद्धतीचं काम या ठिकाणी अमोल झेंडे आणि त्यांच्या सहकार्याकडून व्हावं अशी इच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना बिनविरोध निवडणूक झाली म्हणून धन्यवाद देतो. रामकृष्ण.